घरगुती चटणी करायचे, नोकरी व्यवसायातून वेळ नाही, मग स्वाद मसालेमध्ये या. चवीला चटणी कशी हवी ते सांगा. निवडक मसाले भाजून, कांदा शिजवून बारीक अशी चटणी करून देणार, तेही तुमच्या नजरेसमोर. वा, आत्ता तुमच्या जेवणाला चव येणार. प्रत्येक गृहिणी अभिमानाने स्वाद मसालेचंच नाव घेणार. आमचा पत्ता स्वाद मसाले, गेस्ट हाऊस शेजारी, पलूस, साळशिंगे रोड, महात्मा विद्यालय शेजारी, विटा. संपर्क नव्याण्णव सहाशे पंचवीस दोनशे पंधरा, अठ्ठ्याऐंशी पाचशे अठ्ठावन्न शून्य एक्क्याऐंशी बासष्ट.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात सेव्हन स्टार न्यूज.
देवराष्ट्रे ताकारी योजनेच्या वितरका क्रमांक तीनचे पाणी ओढ्याद्वारे देवराष्ट्रे व शिरगाव येथील शेतकऱ्यांना देण्यात येत होते, परंतु राज्यमार्गाच्या कामासाठी हे पाणी भराव टाकून बंद करण्यात आले होते. पाणी मिळत नसल्याने शेतकऱ्यांनी माजी आमदार पृथ्वीराज देशमुख यांच्याकडे धाव घेतली. शेतकऱ्यांच्या मागणीची दखल घेत पृथ्वीराज देशमुख यांनी स्वतः या ठिकाणी भेट देत परिस्थितीची पाहणी केली. यावेळी जेसीबी मशीनद्वारे भरावा काढून पाणी सुरू करण्यात आले. गत अनेक दिवसांपासून येथील राज्यमार्गाचे काम सुरू आहे. ताकारीच्या मुख्य कालव्यापासून देवराष्ट्र येथील स्मशानभूमीपर्यंत रस्त्याकडेच्या उघळीतून पाणी ओढ्यात सोडण्यात येत होते. त्या पाण्याचा लाभ देवराष्ट्रे, शिरगाव येथील शेतीला होत होता, परंतु हे पाणी भराव टाकून बंद करण्यात आले होते. प्रशासनाकडे दाद मागूनही प्रशासन दखल घेत नव्हते. मंगळवारी सकाळी पृथ्वीराज देशमुखांच्या पुढाकाराने हे पाणी सुरू करण्यात आले. यावेळी पृथ्वीराज देशमुख म्हणाले, सिंचन योजना सुरू असतानाच शेतकऱ्यांना पाण्यापासून वंचित ठेवणे हे चुकीचे आहे. प्रशासनाने कारभारात सुधारणा करावी. पाणी सुरू झाल्याने शेतकऱ्यांमधून मात्र समाधान व्यक्त होत आहे. Bureau report, seven star news, Vita.